श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज एकादशी आहे, कार्तिक एकादशी, तर त्याचीच इथे सेवा वगैरे करायची आहे. तर म्हटलं व्हिडिओही सुरू करावा आणि जे माझी देवपूजा वगैरे आहे ती झाली आहे, पण ज्या काही सेवा असतात त्याच तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवट
इथे मी लगेच देवपूजा वगैरे करून घेतली आणि स्वामींचा जो फोटो आहे ना तो देवघरामध्ये पायऱ्यांवरती मावत नाही, त्यामुळे मी इकडे साईडलाच आणि ठेवला आहे आणि पारायणही चालू आहे, त्यामुळे पूजा मांडणी हवीच. तर त्यानंतर इथे स्वामींच्या फोटोसमोरच लगेच बालकृष्णाचा जो अभिषेक असतो एकादशीचा तो करायला घेतला. आणि अभिषेक माझ्याकडून लवकर होतो कारण की गळती पात्र आहे आणि जर तुम्ही चमच्याने एक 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 पाणी टाकत गेला तर खूप उशीर लागतो. तर त्यामुळे इथे मी अगोदर विठ्ठल रुक्मिणीचा जो अभिषेक आहे तो करून घेतलेलाच होता, मग फक्त बाळकृष्णाचा राहिलेला होता, कारण की एकादशीला विष्णूचंही खूप महत्त्व आहे. तर ते बाळकृष्णाचा अभिषेक वगैरे मी करून घेतला आणि लगेच गुरुचरित्राच्या तयारीला लागले. जर गुरुचरित्राची पूर्वतयारी करून ठेवली ना तर सकाळी पारायण करायला खूप सोपं जातं. आणि मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला गुरुचरित्र पारायण करायची संधी स्वामी देत आहेत. आणि इथे आता जे काही दिवे लागणार होते मला उद्यासाठी, जे मी खूप दिवसांनी वापरत नाही आहे, तर तेच आता मी ते स्वच्छ करून घेत होते. पाण्यामध्ये लिंबू टाकलं आणि उकळी येईपर्यंत थोडं उकळून दिलं की दिवे छान निघून जातात आणि छानही चमकतात. तर इथे पारायणाची वगैरे तयारी करून घेतली. जे जे साहित्य लागणार होतं ते अगोदर काढून ठेवलं की सकाळी लवकर आपल्याला पूजा मांडणी होऊन वाचायला सुरुवात करता येते. तर इथे छान व्ह्यू दिसत होता, तर थोडं तुमच्यासोबत शेअर केला आणि इथे मांडणी करून घेतली. आणि गुरुचरित्र पारायण माहिती नाही आता डिसेंबरमध्ये दत्त जयंतीच्या वेळी करता येईल की नाही, तर त्यामुळे म्हटलं आता टाईमही आहे भरपूर. आणि कसं होतं ना की गुरुचरित्र पारायणाची संधी मी मला जर करायची भेटली तर मी कधीच सोडत नाही, कारण की गुरुचरित्र पारायण हा जीव की प्राण आहे माझा. खूप वेळा केलं आणि ठरवलेलं आहे की प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करेल, पण एखादा महिना असा चालला जातो की त्यावेळी गुरुचरित्र पारायण होतच नाही. तर त्याची जी भरपाई असते ती मी अशी मध्ये मध्ये करत असते की जेव्हा मला वेळ भेटेल, सात दिवस मी फ्री आहे तर लगेच गुरुचरित्र पारायण करते. आणि मी सात दिवसाचंच पारायण करते, मी अजूनही तीन किंवा एक दिवसाचं पारायण केलेलं नाही आहे, तर मी सात दिवसाचंच करत असते. आणि गुरुचरित्र पारायण जेव्हा घरामध्ये चालू असतं एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी असते. आणि गुरुचरित्र पारायण
पद्धतीने मी जे काही गुरुचरित्र पारायणाची तयारी आहे, जी पूर्वतयारी असते ती केलेली आहे. आता अजून पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिपडायचं राहिलं आहे, तर आता तेही करून घेईल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ सकाळी साडेसात वाजता पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.